अहो, पाव धरलाय तो तिकडे पण धरलाय. हेल काय? काय?
धावतायत धावतायत.
होय ना?
धावतायत.
अरे ते हे आपलं भाऊजी काय गेलं?
पुढे जाते भाऊजी.
हं?
ते तुमच्या भाऊजी.
झालं नाही तर.
तो कसला येताय टायमावर? कधी येतो?
आला ये नाही मी जायला आपल्याला कधी बसून लागले यावा यावा आला नाही काय फोन नाही आपल्याला.
ओ भाऊजी, का बेटा?
अरे अरे 100 वर्ष आहे.
मारायचोच नाही.
काय झालं?
माझ्या शिंगा घालताय, मी समोर न बघताय. हा?
मग तिथं काय लपून त्या झाडीत कशाला लपायचा?
मी ह्याला बोलतोस काय म्हणा?
बुंदी खाया भेटल.
हो बुंदी, तुम्ही तर बुंदीच बघ माझ्या नावाची.
हा का. काय मग एवढा आज उशीर का झाला याला?
हो जरा दुपारी द्वाला होता, आता उठलाय 6 वाजता.
जसा कुठं सकाळी दररोज आपला लावणीला जाताय.
अरे नाही, सकाळी 5 वाजता उठलाय माहितीये, मी स्वप्न पडला मला माहितीये.
काय रे?
स्वप्न पडायला लागली.
हा स्वप्न पडला मला.
ते पण दिवसाची?
सकाळी पहाटे पडला.
सकाळची?
मग
काय झाला?
काय सांगू तुला? काय काय चांगला आहे काय?
काय काय?
मस्त एक नंबर माझ्या पेदा लाजवाब. अरे विषय काला, अरे आपणच तिघजण होतो, भावजी तू मी आणि तो आपला दक्ष.
आईच्या गावात. हा. आम्ही तिघ.
हो चौथा दक्ष पण होता आपल्यासोबत.
हा.
आता मी काय सपन ऐकायला नाही, तुम्ही ऐका.
हा ना, उरड ऐक.
हे ऐक रे बा, तुझ्यावर स्वप्न आहे, तू मेन रोल त्यातला.
आता बोला काय तो लवकर.
अरे हो सांगतो, ऐका, हा ऐकून दिलं तर ना. हा तर दक्ष तुम्ही मी आणि हा आपण चौघजण गेलो शिकारीला जो.
हम्म. हम्म. हा, शिकारीला.
हा
हा.
मी शिकारीला?
तोच तर मला लावा वाटला ना.
अगो बाबो.
अरे ऐक रे, ऐकून घ्या.
<laughs>
अरे मस्त पुढचं ऐकून घ्या, हे काय नाही गेलं हा आणि मी आणि तुम्ही दक्षिण, तुम्ही दोघं.
हा.
तो दक्ष काय आता आला नाही म्हणा, तुला दक्षला बोलवली की नाही?
हम्म. हा?
दक्षला बोलवली की नाही?
दयल थोडा.
हा ठीक आहे. तो दक्ष आणि तुम्ही एका साईडला गेलो आणि हा आणि मी एका साईडला गेलो.
हं. भांडी घासायचं.
गेलो गेलो पुढं गेलो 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 आणि तुम्ही जो गायब झाला ना दक्षिण, तुम्ही घरात आलो आणि आम्ही चुकलो ना तिकडं दुरीच्या खोंड्यात.
हं. हा. हा. हा.
आम्ही फिरत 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 गेलो आणि हा काढायचा ऊन भेंडी या स्वप्नात.
हा. काय ना. पावसात? हा स्वप्नात.
हा
पान पडला
स्वप्न पडलंय ना.
मग झाला एवढा ऊन ना, एवढा ऊन ना की नुसता घसा सुकला, अंगात ना म्हणजे घाम येऊन चुकला, परत घाम यायचा बंद, एवढी ताण लागली.
हा. हं. हं. हं.
पुढे गेलो, आता तुम्ही घरात गेलो, तुम्ही पाणी प्यायला असाल, आमच्या दोघांचा काय?
हं. बरोबर.
हा आणि सगळा शिव्या खाली, अरे पाणी हवाय पाणी हवाय, आणि मला मग काय पाणी भेटाय नाही.
हं.
नंतर लांब एक घर दिसला मला.
हं.
म्हटलं पप्प्यादा घर आहे.
मला माहिती आहे कुठला घर दिसला.
कुठला कुठला?
आजीचा.
नाही हो.
सगळ्याची गोष्टी त्याच असते ना.
हो.
कुठल्या गोष्टी सांगता, तो कुणाचं घर तर बंद होता, ऐकत का नाही?
हां. हां. हां.
त्याला पप्प्यादा एक लांब घर दिसताय, तिथं आपल्याला पाणी भेटेल.
हां. हां. हां.
हा बोलतो हा जंगलात घर आहे, पाणी भेटणार नाही. म्हटलं घर आहे की नाही, कोणतरी राहत असणार, पाणी भेटेल.
हां.
पुढं गेलो गेलो गेलो, त्या भाईना पाणी बघता कुठं समोर होती हागाची टाकी संडाची झो, आणि तुम्ही पडला ना झो.
हां. हा भारी. वर काय टाकलेलं नाही?
अहो दिसलाच नाही, ताण झाले बघत गेलो.
हा, ताण भागवली हो.
झाली ताण त्याची भागली.
हा हा.
अहो ऐका तर काय सांगू, वरती येता येई नाही म्हणा, आणि हा वासाळा मला हात देई नाही.
हा.
कसा हात देणार मी?
हात दिला म्हणजे हा पण वर पडणार.
अहो, शेवटी मग काय केलं माहितीये का ना?
हा.
त्याला म्हणला, ही मागं ती वेल आहे ती घेऊन ये.
हा.
ती वेल आणलं, टाकलं आणि मला वर काढलं.
हा. हा. हा, मग?
आणि तो घर पण बंद.
मस्त.
हा, मग?
अरे दोस्त माहिती आहे मला पण. हं? वर काढ.
तुला काय टाकीत ठेवून येऊ?
नको नको, बारा केला साडेसी गेलं.
हा.
आता त्या घरात पण कोण नाही, पाणी नाही भरपूर, म्हणजे असं सगळे जालकांडा जालकांडा झाली ती.
हा. हा, जुना घर.
जुना, लय जुना.
हा.
तिथं पण कोण नाही. मग आता मला धुवायला पाणी पाहिजे आणि दोघांना पियाला पाणी पाहिजे.
हा. मग?
करायचं काय, करायचं काय?
मग?
आणखीन पुढे गेलो.
हा.
नंतर तर काय असतं ते जमिनीमध्ये ते मध असते, ते सातीरूप होतं, सातीरूप.
हा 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 हा.
ते गावा ठिकाणी, आपल्या गावा ठिकाणी भरपूर भेटते ती.
हा हा, माहिती आहे, माहिती आहे.
हा, तर हा नशीब त्यात मुंग्या ह्या आपल्या मासक्या नव्हत्या.
हा.
आणि हा नेमका पडला त्या मधीत.
हम्म.
अरे निसता डोक्यापासून त्याच्या पायापर्यंत अशी मध खाली व्हावं, अशी त्याच्या खाली मध व्हावं.
हा.
आता ह्याला धुवायला पाणी पाहिजे, मला धुवायला पाणी पाहिजे, त्यात ताण लागलेली.
मग मला मध भेटला, त्याला गोड आपला हे हे भेटला.
मग
मी जो संडासात पडला.
तो संडासात पडला.
संडास भेटला. हा, पुढं मग पुढं.
पुढं पुढं काय होत आहे तो बघा.
हा, ते हा, पुढं पुढं.
मग गेलं,
हा.
हं,
आम्हाला आमचं घर दिसत नाही का, याला वाट माहित नाही भेटे ना आम्हाला.
हा.
आम्ही पुढे गेलाव गेलाव गेलाव, ताण लागली, चालू नाही.
हा. हा.
मी नुसता सुकला, तो नुसता असा माझ्या अंगात खापऱ्या बांधल्या.
नाहीच. मग काय ना?
मग काय करणार, मला काय राहावंही नाही, ताण जाम लागली होती आणि अंगाला खापऱ्या खास होती.
हं, हं,
मग मी एक डोका चालवला, म्हटलं पप्प्यादा आपण एक काम करूया, बघ तू रागाव नको, पण धुवाची गरज तुला पण आहे आणि मला पण आहे.
हं, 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 हं.
मग आपण एक काम करू, तू मला चाट, मी तुला चाटतो.
काय? ही हा अशी स्वप्न बघता.
मग काय मला स्वप्न, मी काय करू, स्वप्न पडला मला.
आईला प्रेमाची स्वप्न बघायची आणि हे काय ही घाणेरडी.
होय काय? आणि सपना बघतो कसली.
आणि दोघं पण, तुम्ही दोघं पण लांब राहा, आम्ही चालला बा.
अहो मला स्वप्न पडलं, मी करू काय? अरे मेल्या मारू नको, अरे स्वप्न होता गुलामा, स्वप्न होता.
सपान बघताय, हे असली सपान बघतात.
स्वप्न पडलं, मी काय करू, स्वप्न काय माझं जाताय, राहू दे.
हाय?